मंडळी, आमच्या भाऊजींचं काम इतकं काटेकोरपणे असतं ना, त्यांना प्रत्येक गोष्ट ही व्यवस्थितच लागते बरं का. ज्यावेळेस गहू पेरला होता तर त्यांनी वरंबे व्यवस्थित उंचावून बांधून घेतलेले होते आणि त्यांचं म्हणणं असं होतं की जोपर्यंत म्हणजे गहू फार सोंगून होत नाही तोपर्यंत वरंब्याला धक्का लागला नाही पाहिजे आणि या गोष्टीची ते स्वतः सुद्धा खूप काळजी घेतात. आता इथं तुम्ही बघू शकता फवारा मारायचं काम चालू आहे. ते वाफ्यामध्ये चालतात पण अशा प्रकारे चालतात की वरंबा पण तुटला नाही पाहिजे आणि म्हणजे वरंबा पण खराब झाला नाही पाहिजे, मोडला नाही पाहिजे आणि गहू पण तुटला नाही पाहिजे. हे पहा, त्यांचं काम म्हणजे एकदम नियोजन प्रकारे राहतं एकदम. हे बघा, बरोबर इतका दाट गहू आहे तरी पण फुटवा वगैरे व्यवस्थित झालाय तरी पण ते व्यवस्थित दोन्ही सऱ्यांच्या मधूनच चालतायत आणि वरंब्याला थोडा सुद्धा धक्का लागून देत नाही. हे पहा, वरंबा जो आहे तो आपल्याला एकदम क्लिअर कट स्पष्ट दिसतोय. तर ते मला म्हटले होते जसा तुला गहू पेरताना वरंबा दिसतोय तसाच वरंबा तुला शेवट गहू <laughs> ज्यावेळेस सोंगणीला येणार आहे त्यावेळेस दिसणार आहे. मी म्हणलं, हा फवारा मारताना बघू म्हणे. ते मला आता म्हणत होते पाहिलं का म्हणे फवारा कसा मारावा लागतो.